आता आपण आलो आहोत प्राथमिक आरोग्य केंद्र उत्तमनगर येथे. या ठिकाणी महाराष्ट्र शासनाची पल्स पोलिओ लसीकरणाचा उपक्रम राबवला जात आहे. आपण पाहतोय कशा पद्धतीने लहान मुलांना पल्स पोलिओचं लसीकरण केलं जातं. 0 ते 5 वर्ष वयोगटातील मुलांसाठी हे पल्स पोलिओचं लसीकरण महाराष्ट्र शासनाच्या वतीने राबवलं जातं. पल्स पोलिओच्या प्रत्येक गावांमध्ये, शहरांमध्ये, विविध ठिकाणी हे पल्स पोलिओचं लसीकरण दिलं जातं आणि प्रत्येक मुलांनी हे घ्यावं असं आवाहन महाराष्ट्र शासन करत असतं. घरातील प्रत्येक लहान मुलाला हे लसीकरण द्यावं अशी महाराष्ट्र शासनाची हा उपक्रम आहे आणि या उपक्रमाद्वारे खूप मुलं पल्स पोलिओचं हे लसीकरण करत असतात. आपण ह्या केंद्रावरती पाहत असाल तर गावातल्या प्रत्येक मुलाला हे दो बूंद जिंदगी के असं दिलं जातंय आणि प्रत्येक मुलांना हे ज्या इथल्या ज्या नर्सेस आहेत त्यांच्याकडून हे लस पाजली जाते. आपल्यासोबत आहेत आरोग्य सेविका सुनीता जवेरी, त्यांच्याकडून जाणून घेऊया की आतापर्यंत ह्या विभागामध्ये, ह्या परिसरामध्ये किती मुलांना त्यांनी पोलिओचं ते लसीकरण दिलेलं आहे. ताई नमस्कार.
मी प्रा केंद्र सांगरुण माझं उपकेंद्र आहे आगळंबे. त्याच्या आणि आमच्या प्रा केंद्रामधून आम्ही 6352 मुलांना, 0 ते 5 वर्षाची मुलं आहेत आमची, तेवढ्या सर्व मुलांना आम्ही प्रोटेक्ट करतो पोलिओ लस देऊन. काल आम्ही जवळजवळ घरी जाऊन ऊसतोड कामगार, परत आणखी आमचे वीटभट्ट्या, आणखी जर्सेश्वरसारखे असे मोठे उंच ठिकाणी घरे आहेत, तिथं जे कामगार बाहेरून आलेले आहेत त्यांची मुलं कसं अनप्रोटेक्ट राहतात, त्यांना आम्ही घरी जाऊन सुद्धा लसीकरण करतो. काल आम्ही रात्री जाऊन त्यांना त्या मुलांना कव्हर केलेले आहे. जवळजवळ 190 मुलं आम्ही काल त्यांच्या घरी जाऊन त्यांना पोलिओ लस पाजलेली आहे. आज मी माझ्या उपकेंद्रामध्ये 475 मुलं आत्तापर्यंत पाजलेली आहेत 4 वाजेपर्यंत. नाही, फरक नाही, उलट वाढलेली आहेत, वाढ झालेली आहे. नवीन जन्म ॲड होतात ना आपल्याकडे दरवेळेस, मग ते वाढ झालेली आहे आणि आम्ही 100% ते मुलं प्रोटेक्टेड करतो.
पंचायत समिती हवेली अंतर्गत नेहमीच मायग्रेटरी पॉप्युलेशनचा आम्हाला एक प्रश्न असतो, त्यामुळे पल्स पोलिओ सारखी मोहीम असू द्यात किंवा इतर मोहीम असू द्यात, यामध्ये आम्हाला कॉन्स्टंट लोकसंख्या नसल्या कारणाने वेळोवेळी लोकसंख्येमध्ये जो बदल होतो त्याच्यामुळं आमचं काम हे 100%पेक्षा जास्तच होतं. मागील वर्षीचा अनुभव पाहता 117% काम तालुक्याचं झालं होतं, म्हणजे जवळजवळ पुणे जिल्ह्याच्या 25% काम हवेली तालुका एकटा करत असतो. आणि यावर्षी देखील आत्ताचा आजपर्यंतचा 4:30पर्यंतचा अंदाज घेतला तर यावेळी देखील साधारणतः 117 ते 118% काम होण्याची शक्यता आहे.
आपल्याबरोबर आहेत जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर भगवान पवार. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात की या पल्स पोलिओ जे अभियान आहे त्या संदर्भामध्ये.
पोलिओ ह्या राष्ट्रीय लसीकरण मोहीम आज आपण साजरी करत आहोत. 1995 पासून भारतामधलं आणि जगामधलं पोलिओचं प्रमाण कमी करण्याकरता ही मोहीम राबवण्यात येते आणि 0 ते 5 वर्ष वयोगटातील बालकांना आपण पोलिओचे 2 थेंब 1 महिन्याच्या अंतरानं अशा 2 ठराविक तारखेला दरवर्षी आपण देत असतो. 1999 पासून आपल्या पुणे जिल्ह्यामध्ये पोलिओचा रुग्ण आढळून आलेला नाही आहे, परंतु महाराष्ट्रामध्ये आणि जगभरामध्ये अजून थोडे रुग्ण बाकी आहेत. आपल्या भारताला पोलिओ फ्री राष्ट्र म्हणून घोषित करण्यात आलेलं आहे जागतिक आरोग्य संघटनेकडून, परंतु अजूनही पाकिस्तान, अफगाणिस्तान या कंट्रीमध्ये थोडेसे, नायजेरिया या कंट्रीमध्ये थोडेसे पोलिओचे रुग्ण असल्याकारणानं आणि WHOची स्ट्रॅटेजी असल्यामुळं की अजूनही जोपर्यंत जगामधून समूळ उच्चाटन होत नाही तोपर्यंत पल्स पोलिओचे कॅम्पेन्स किंवा राऊंड्स करायचे, त्या अनुषंगानं आपण आजचा पल्स पोलिओचा राऊंड घेत आहोत. पुणे जिल्ह्यामध्ये ग्रामीण भागाचं मी प्रतिनिधित्व करतो. अर्बन भागामध्ये वैद्यकीय अधिकारी, आरोग्य महानगरपालिका ते त्याचं नियंत्रण करतात. माझ्या भागामध्ये 48 लाख पॉप्युलेशनमध्ये आम्ही साधारणतः 5,06,000 बालकांना आज आम्ही लसीकरण देणार आहोत. त्यासाठी जवळपास 10,000च्या वर आम्ही बूथ या ठिकाणी आज इलेक्शनसारखे निर्माण केले आहेत आणि तिथं सर्व बालकांना आम्ही पोलिओची 2 ड्रॉप्स आज देणार आहोत आणि दुसरा डोस आम्ही 2 एप्रिलला देणार आहोत. याची पूर्णपणे जे जिल्हाधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली समिती असते त्या समितीची आमची मिटिंग होऊन आम्ही त्या पद्धतीनं मीडियाचे इन्व्हॉल्वमेंट घेऊन सर्व ठिकाणी त्याची प्रसिद्धी चांगल्या पद्धतीनं केलेली आहे. गावोगावामध्ये आमचे पोस्टर्स आहेत, जनजागृतीचे मायकिंग करत आहोत, रॅलीज काही काढलेल्या आहेत, जेणेकरून सर्व आणि 1995 पासून राबवत असल्यामुळं हा कार्यक्रम सगळ्या व्यक्तींना माहिती झाली आहे. साधं बॅनर किंवा पोस्टर जरी दिसलं तरी लोक पोलिओच्या केंद्राकडं लाभार्थींना घेऊन जातात आणि त्यांना पोलिओ पाजतात. मला खात्री आहे की यावेळी देखील आम्ही 100% अचिव्हमेंट करू. दरवर्षी आम्ही 100% बालकांना पोलिओची लस देत असतो. यावर्षीही माझ्या रुरल भागामधल्या सर्व भागामध्ये आम्ही हे 100% बालकांना लसीकरण करण्याचा आमचा मानस आहे आणि ते होईल असा मला विश्वास आहे. जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आणि जिल्हाधिकाऱ्यांनी काही टीम्स तयार केलेल्या आहेत. जिल्हा परिषदेचे खाते प्रमुख, तहसीलदार, BDO, प्रांत या सर्वांना त्यांनी बाहेर कार्यक्षेत्रामध्ये पोलिओच्या राऊंडसाठी पाठवलेलं आहे. त्यामुळे अतिशय चांगल्या पद्धतीचं नियोजन आमच्याकडून झालेलं आहे.
आत्ताच आपण भेटलो आरोग्य विभागाचे अधिकारी भगवान पवार सरांना. कॅमेरामन सुमित सोमत, मी सोनाली, JANWARTA NEWS, पुणे.